गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये आज Nashik विभागीय कार्यकर्ता संवाद बैठक जी आहे ती संपन्न झालेली आहे आणि या बैठकीमध्ये त्यांनी पदाधिकाऱ्यांना संबोधित केलेलं आहे. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत. काय सांगाल, आज अमित शहांच्या उपस्थितीमध्ये जी बैठक झाली, काय संदेश या बैठकीमधून आपल्याला देण्यात आला?
सगळ्यात महत्त्वाचा, देशाचे कणखर गृहमंत्री ज्यांच्या विचाराने आज आम्ही प्रेरित झालो आहे, त्यांनी आम्हाला या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीत खऱ्या अर्थानं जिंकण्याचा मंत्र दिला. आणि हा जो मंत्र आहे तो आता सोशल मीडियावर किंवा या मीडियावर आम्ही सांगू शकत नाही, परंतु आमचे जे महायुतीचे जे साथीदार आहेत यांच्यासहित आम्हाला प्रत्येकासाठी त्यांनी काम करायला सांगितलं.
कशा पद्धतीने आता आगामी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी काही रणनीती या बैठकीमधून ठरली?
हो, रणनीती आखली आहे ना आम्ही. त्यांनी जो कानमंत्र दिला आहे तो त्या पद्धतीनेच आम्ही ते त्याच्या.
पण मग भाजप ज्या म्हणताय की स्वबळावर जायचं, परंतु काही पदाधिकाऱ्यांनी नाराजी देखील व्यक्त केली की शिंदे आणि पवार गटाला सोबत घेतल्यामुळे काही नाराजी आहे, तर अशा पद्धतीची नाराजी काही व्यक्त करण्यात आली?
नाही नाही, काही नाही, नाराजी नाही काय अशी.
पण मग आता आगामी विधानसभेला सामोरं जाताना आता कशा पद्धतीनं काम करण्याचं धोरण जे आहे ते आखलं गेलं?
बूथपर्यंत आम्ही जाऊन लोकांशी पटवून देणार केंद्र सरकारच्या काय काय योजना आहेत, महाराष्ट्र सरकारच्या काय काय योजना, लाडकी बहीण असेल किंवा वीज बिल माफी असेल शेतकऱ्यांसाठी, कांद्याचं आयात निर्यात ते बंद केलेलं, म्हणजे कांद्याविषयी जो बाजारभाव आला जास्त त्याविषयी असेल, आम्ही ते पटवून देऊ लोकांना तो.
जर आपण बघितलं की अमित शहा यांनी आज जी बैठक घेतली, या बैठकीमध्ये त्यांनी पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना जिंकण्याचा कानमंत्र दिला आणि आगामी विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना जिंकण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी काम करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हिवाळी अधिवेशनामध्ये वक्फ बोर्ड कायदा जो आहे तो मंजूर केला जाईल अशा पद्धतीची एक मोठी घोषणा जी आहे, मोठा निर्णय जो आहे तो आता या हिवाळी अधिवेशनामध्ये घेतला जाणार असल्याची घोषणा आज अमित शहा यांनी या बैठकीमध्ये केलेली आहे. त्याचप्रमाणे शिंदे गट आणि अजित पवार गटाला सोबत घेतल्यामुळे काहीशी नाराजी जी आहे ती देखील काही पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी बोलून दाखवली, परंतु कोणत्याही प्रकारची नाराजी व्यक्त न करता आगामी विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या महायुतीला सोबत घेऊनच, म्हणजे महायुतीच्या सर्व उमेदवारांसाठी आता सर्वांनी जिंकण्यासाठी काम करायचं आहे, कारण की महाराष्ट्राची ही आगामी विधानसभा निवडणूक जी आहे ती संपूर्ण देशाचं राजकारण बदलवणारी निवडणूक असणार आहे आणि यापुढच्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या भाजपनं स्वबळावर जिंकण्याच्या दृष्टिकोनातून कानमंत्र जो आहे तो आजच्या या बैठकीमधून देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे काही महत्त्वपूर्ण घोषणा देखील त्यांनी या ठिकाणी केल्या की 16 राज्यामध्ये आपली सत्ता आहे, त्यामुळे तुम्ही सगळे मिळून जेवढ्या जागा आल्या त्यापेक्षा जागा जास्त ज्या आहेत त्या आपल्या आलेल्या आहेत. आणि राहुल गांधींना 2014 असेल 2024मध्ये म्हणजे काँग्रेसला जेवढी मतं काँग्रेसला मिळाली तेवढी मतं जी आहे ती एकटी भाजपला मिळालेली आहेत. त्यामुळे कुठेही कोणत्याही प्रकारे म्हणजे जे लोकसभेमध्ये जो फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न केला जातो आहे की दोन पक्षांचा टेकू हा घेतला गेला लोकसभेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी. परंतु अशा प्रकारे कोणत्याही प्रकारच्या फेक नेरेटिव्हवर विश्वास न ठेवता आज केंद्रामध्ये मोदींचं नेतृत्व आहे आणि आगामी काळामध्ये म्हणजे 2029मध्ये सुद्धा भाजपचंच नेतृत्व या देशामध्ये असेल अशा प्रकारचा विश्वास जो आहे तो अमित शहा यांनी आजच्या या बैठकीमधून दिलेला आहे. त्याचप्रमाणे उमेदवारीसाठी कोणीही पक्षाकडे मागणी करू नये, पक्षाकडून योग्य पद्धतीने उमेदवार जो आहे तो दिला जाईल असं देखील आजच्या या बैठकीमधून सांगण्यात आलेलं आहे. मी मनीष कटारिया, my Mahanagar, Nashik.